नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं anuvlogs seven six वर चॅनलवर. दिवाळीचा सण आला की घरघरात एक वेगळीच उत्सुकता असते. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि अर्थातच फराळाचा सुगंध. यावर्षी मी ठरवलं की सगळा फराळ आपल्या हातानेच बनवायचा आणि मी नेहमीच आपल्या हातानेच बनवते, होममेड आणि हायजेनिक. कारण आपल्या हाताने बनवलेला प्रसाद जेव्हा देवी मातेला अर्पण करतो तेव्हा तो केवळ पदार्थ नसतो, तर त्यात आपलं प्रेम, भावना मिसळलेल्या असतात. मला यावर्षी थोडा वेळ कमी मिळाला, कारण कामही खूप होतं, पण तरीही फक्त दोन दिवसात मी सगळा फराळ तयार केलेला आहे. चकली, चिवडा, बुंदी, शंकरपाळे, गोड, खारट, त्यासोबत तिळाचे लाडू आणि तिळाची चिक्की पण बनवलेली आहे. प्रत्येक पदार्थ आपल्या घरच्या पद्धतीने सगळं मनापासून केलेलं आहे. दिवाळीत फराळ बनवणं म्हणजे केवळ स्वयंपाक नाही, तो एक संस्कार आहे आणि एक सणाची परंपरा आहे. पूर्वीच्या काळी आई, आजी, बहिणी सगळे मिळून स्वयंपाकघरात गप्पा हसत करत फराळाचा सुगंध घेत होते. तीच तर खरी दिवाळीची मजा होती ना. पण आता आपलं एकत्र कुटुंब फार कमी झालेलं आहे आणि आपण दुसरीकडे जॉबमुळे बाहेरगावी राहतो, त्यामुळे एकटीलाच सगळं करावं लागतं. मी जेव्हा देवी माताला आपल्या हातचा प्रसाद अर्पण केला तेव्हा मनातला थकवा, सगळी धावपळ विसरले आणि एक वेगळी शांतता, आनंद आणि समाधान मिळालं. तर मित्रांनो, हा तर माझ्या घरचा फराळाचा व्हिडिओ आहे. सगळं आपल्या हाताने, प्रेमाने आणि देवीसाठी भावनेने बनवलेला हा तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करते. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे अजून असेच सुंदर सुंदर फेस्टिवल आणि गार्डनिंगचे मी व्हिडिओ बनवित असते. तर हे बघा, मी बुंदी बनवली आहे आणि ही बुंदी आहे ना खूप छान राहते आणि खूप दिवस टिकते. आणि याला मी थोडासा घट्टसर पाक केलेला आहे, त्याच्यावर साखर जर दिसते तर ही बुंदी कधीही खराब होऊ शकत नाही आणि बाहेर जरी ठेवली आणि फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी महिनाभर ही बुंदी खराब होत नाही. पण आपण जी मार्केटमधून बुंदी आणतो ती थोडीशी लवकरच त्याला वास येतो, पण ही बुंदी खूप टेस्टी झाली आहे. मी स्वतःच्या हाताने बनवते आहे आणि मला हे सगळं करायला खूप आवडतो. आणि बघा, मी साखरेचे बुंदीचे एक वाटीचं प्रमाण घेतले आहे आणि एका वाटीमध्ये खूप बुंदी तयार होते. एक वाटी बेसन, त्याबरोबर एक सव्वा वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटीच पाणी, असा एक पाक केलेला आहे आणि पाक घट्टसर होऊ दिला आहे. आणि सगळी बुंदी मी एखाद्या छान मोठ्या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि छान मिक्स करायची आणि तशीच बुंदी दोन तीन घंटे पाकामध्येच राहू द्यायची आणि सगळा पाक शोषून घेते. आणि ही आणि विलायची पावडर पण टाकायची, त्यामुळे बुंदी खूप टेस्टी लागते आणि कलर पण सुंदर आलेला आहे. आणि मी बेसनमध्ये होम फूड कलर थोडासा येलो टाकलेला आहे आणि ही बुंदी खूप टेस्टी झालेली आहे.
सध्या हा एक घंट्यानंतरचा रिझल्ट आहे. अजून बुंदी पूर्ण पाक सोकाच आहे, तर बघू शकता. त्याचबरोबर अनारसे, अनारसे पण खूप टेस्टी लागतात. आपण वर्षातून एक या दोनदाच करतो. आणि हे लाडू आहे आणि हे पण खूप टेस्टी झालेले आहे. आणि मी फार थोडं थोडंच केलेलं आहे, कारण अजून पण फराळ बाकी आहे करायचं, कारण देवीला नैवेद्य दाखवायचं म्हणजे सगळं छान झालेलं पाहिजे.